तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे गगनबावडा तालुक्यातील हजारो शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित आहेत. गगनबावडा तालुक्यातील कृषी अधिकारी आणि कर्मचारी भेटतच नाहीत अशी अनेक शेतकऱ्यांची तक्रार आहे. परिणामी कृषी विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या अनेक योजना शेतकऱ्यांना माहीतच नाहीत. राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना खते, बियाणे, कृषी अवजारे आणि कृषीपूरक साधने उपलब्ध होत असतात. शिवाय राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर करतं. पण गगनबावडा तालुक्यातील अनेक शेतकरी शासनाच्या योजनांपासून वंचित आहेत. मुळात गगनबावडा तालुका दुर्गम आणि डोंगराळ भागात पसरलाय, पण कृषी कार्यालय तालुक्याच्या ठिकाणी आहे. त्यामुळं शेतातील कामं सोडून शेतकऱ्यांना कृषी कार्यालयात जाण्यासाठी वेळ आणि पैसा खर्च करावा लागतो. शिवाय तालुका कृषी कार्यालयात गेल्यानंतर बऱ्याचदा शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी भेटतच नाहीत. अधिकारी क्षेत्रभेटीवर गेलेत असं ठरलेलं कारण किंवा उत्तर दिलं जातं. शासनाच्या योजनांचा लाभ तर लांबच, पण मूलभूत माहितीसुद्धा मिळत नाही. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील शेतकरी कृषी विभागाच्या कामकाजाबद्दल नाराजी व्यक्त करतायत. अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात राहणं बंधनकारक असतानाही अनेक अधिकारी सोयीनुसार तालुक्याबाहेर राहतात. काही मोजक्याच शेतकऱ्यांना शासनाच्या कृषी योजनांचा लाभ मिळतो. आजवर गगनबावडा तालुक्यात पीएम किसान योजनेचं शिबिर झालेलं नाही. अधिकारी भेटतच नाहीत तर दाद कुणाकडे मागायची असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.